यवत पोलीस स्टेशन या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आज कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी सर्व पोलीस स्टाफ, पोलीस कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
जन्म दिवस आहे त्यांचा, त्याच्यामुळे त्यांचा आज सरकारी नीती नियमाप्रमाणे त्यांची पूजा केली.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून यवत पोलीस स्टेशनचे पोलीस ठाणे अंमलदार सोनवणे साहेब हे त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत आहेत. छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून यवत पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस कर्मचारी प्रतिमेचे दर्शन घेत आहेत. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज यांच्या हे दौंडचे माजी असोसिएशनचे अध्यक्ष अशोकजी जगताप, ॲडव्होकेट अशोक जगताप हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. यवत पोलीस स्टेशन या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आज कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी सर्व पोलीस स्टाफ, पोलीस कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्याच्यामुळे त्यांचा आज सरकारी नीती नियमाप्रमाणे त्यांची पूजा केली.
छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलीस स्टाफ, कर्मचारी आणि अधिकारी यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात आज छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीचा कार्यक्रमानिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आज सर्वांनी छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा केलेला आहे. ही प्रक्रिया आज सर्वीकडेच होणं अपेक्षित आहे, परंतु गावामध्ये कुठेही हा कार्यक्रम असा दिसत नाही आहे आणि शासकीय कार्यालयामध्ये हे असे कार्यक्रम होतात, ही अतिशय कौतुकास्पद बाब आहे. आज जर आपण पाहिलं तर सगळी लोक गावामध्ये छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांच्या प्रतिमेचं यांच्या घोषणा देतात, परंतु जे कार्य केलं पाहिजे ते काय होत नाही आहे. आणि आज शासकीय कार्यालयामध्ये तुम्ही हे जयंतीचा कार्यक्रम करताय, ही अतिशय कौतुकास्पद बाब आहे. त्यामुळे मी छत्रपती संभाजी महाराज यांच्या कार्याचे आणि कीर्तीची सलाम करतो. आणि तुमच्या जे तुम्ही आज छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं कार्यक्रम ठेवला त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने मी तुमचं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो.